तुमचं नाव सांगा.
माझं नाव संतोष सखाराम आबादार, राहणार सावरगाव, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड.
हां, हे कोणतं पीक घेतलं होतं तुम्ही?
हे जे आहे ते चिया सीड म्हणून आहे अं, आणि याचं बेनिफिट असं आहे की याला तुमचं डुक्कर खायना, अं, याचा उग्रवास असल्यामुळं अं, कोणत्या जनावराचा त्रास नाही, ढोरसुद्धा खायना.
हां. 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 हां.
आणि तीन ते साडेतीन महिन्यामध्ये हे पीक येणार आहे नव्वद दिवसात कंप्लीट.
बरं बरं. याचे काय फायदे आहेत शरीरासाठी?
आणि अं, शरीरासाठी याच्यात प्रोटीन जास्त आहे.
हां.
सगळ्यात नंबर एक फ्रूटमध्ये आपलं प्रोटीन मिळून जाते याच्यामध्ये. अं, अमेरिकेतलं पीक आहे हे. आपल्या जिल्ह्यामध्ये आता झालेत यावर्षी दोन तीन प्लॉट झालेत. आपल्या परिसरामध्ये हा प्लाय पहिलाच प्लॉट आहे आपला आणि सक्सेस झाला आहे समजा.
हां.
आम्ही यावर्षीच पेरलं.
आणि पेरलं किती बियाणं आणि एकरी लागलं बियाणं किती?
आम्ही एकरी अडीच किलो पेरलं होतं.
कानं पेरलं, बैलानं, ट्रॅक्टरनं?
अं, नाही, ट्रॅक्टरनं पेरलं छोट्या.
बरं बरं.
बैलाने पेरता येते पण बैलानं थोडं खोल जाते. अं, ट्रॅक्टरनं आपलं थोडं आधार जास्त खोल अं, जमना याला.
जास्त खोल जमीन घालता येत नाही.
हा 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 हा.
मग हे तुम्ही कानं पेरलं, ट्रॅक्टरनं पेरलं, कसं आधार पेरलं का मग?
अं, ट्रॅक्टरनं पेरलं, छोट्या ट्रॅक्टरनं आधार अं, घेऊन.
हां.
आणि याचं हार्वेस्टर बी का आता आपल्याकडं आलेत हार्वेस्टर.
हो, मशीननं काल खळं केलं तुम्ही आता.
हा, या मशीन जमायले.
हां.
अं, खड्याची काही अडचण राहिली नाही.
फक्त असा गर्दा आलेला झाडून गेला का एक नाही चाळून?
आणि आपल्या हा हा हो, आता गर्दा तर येणारच थोडं.
हं. तर एकरी उत्पन्न किती झालं?
एकरी आमचं चार ते पाच क्विंटल होईल बघा, पहिला प्रयोग असल्यामुळं.
बरं बरं.
हो.
तर मग हे बियाणं जर कोणाला बघायचं असेल नवीन शेतकऱ्याला तर?
अं, हो, देऊत ना. आपल्याकडे बियाणं बी उपलब्ध आहे. आता हे आम्ही बियाणासाठी ठेवतो.
हां.
हो, अं, नंबर दिलेला आहे.
फोन नंबर तुमचा सांगा.
हो, त्याच्यावर त्र्याऐंशी झिरो आठ डबल झिरो ऐंशी चौऱ्याहत्तर.
हां. आठ डबल झिरो ऐंशी चौऱ्याहत्तर.
हो, एक नंबर घ्या माझा, अं, नव्याण्णव सत्तर साठ सेहेचाळीस एकोणऐंशी.
ठीक आहे.
हो.